नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आपणास सांगू इच्छितो की ह्या अणुशक्तीनगरमध्ये 28% मुस्लिम जनसंख्या आहे आणि 72% हिंदू जनसंख्या आहे. परंतु लोकसभेला तुम्ही बघितलं असेल, फेक नरेटिव्हमुळे मुस्लिमांनी एक कट्टा मतदान हा महाविकास आघाडीला केला. तसंच मी आता माझ्या हिंदूंना विनंती करतो, ज्या प्रकारे सगळ्यांनी एक कट्टा मतदान महाविकास आघाडीला केला, तसं माझ्या सगळ्या हिंदू बांधवांनी, 72% हिंदू बांधवांनी दाखवून द्या की अणुशक्तीनगरमध्ये हिंदूच जिंकू शकतो आणि हिंदुत्वच टिकू शकतो. आणि म्हणूनच माझा नाराच आहे की हिंदुओं के रक्षण के लिए जेपी भाई मैदान में. जय श्री राम, जय श्री राम, हर हर.
हिंदुत्वाच्या रक्षणाकरिता आपल्याला मतदान करा असं आव्हान अणुशक्ती नगर विधानसभा क्षेत्राचे ज्वलंत हिंदुत्ववादी अपक्ष उमेदवार जयप्रकाश अग्रवाल यांनी महाराष्ट्र नगरातील तमाम हिंदूंना केले आहे. हिंदुत्वाच्या रक्षणासाठी निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या जयप्रकाश अग्रवाल यांच्या तिसऱ्या टप्प्यातील निवडणूक प्रचारास अणुशक्ती नगर विधानसभा क्षेत्रातील महाराष्ट्र नगरमध्ये सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी जयप्रकाश अग्रवाल यांनी महाराष्ट्र नगरमधील खंडोबा मंदिरात दर्शन घेऊन आपल्या पदयात्रेस सुरुवात केली. यावेळी त्यांनी खंडोबा मंदिर परिसर, शिवशाही चाळ, मल्हार चाळ, गणेश मंदिर परिसर, ज्योतिबा मंदिर परिसर आदी संपूर्ण महाराष्ट्र नगर भाग पिंजून काढत मतदारांच्या भेटी घेत 20 तारखेला हिंदुत्वाच्या रक्षणाकरिता ट्रम्पेट निशाणीवर शिक्का मारून आपणास निवडून द्यावे असं आवाहन तमाम मतदारांना केलं आहे.
अणुशक्ति नगर विभाग के तरफदार जोशीले उम्मीदवार जयप्रकाश अग्रवाल, इनको आने वाले 20 तारीख को 9 नंबर का बटन दबाकर भारी मतों से विजयी कराए. हमारी आपकी सबकी निशानी ट्रम्पेट, ट्रम्पेट, ट्रम्पेट. हिंदू रक्षण के लिए एकमेव उम्मीदवार जो मैदान में आपके लिए खड़े हैं, जयप्रकाश अग्रवाल, इनको आने वाले 20 तारीख को 9 नंबर का बटन दबाकर भारी मतों से विजय बनाए.
महाराष्ट्र सार्वजनिक निवडणूक 2024 ज्या महाराष्ट्राच्या निवडणूक आहेत आणि त्यात महाराष्ट्रामध्ये मुंबईमधील एक महाराष्ट्र नगर आणि ते पण मुंबईचा एंट्री पॉईंट जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्याला सांगू इच्छितो, महाराष्ट्र नगर हा बहुसंख्यक हिंदू भाषिक आणि मराठी माणसं आहेत आणि ह्या महाराष्ट्र नगरला आपण सोन्या की चिडिया असं म्हटलं जातं. परंतु दुर्दैवी असं आहे की मागील 25 वर्षापासून जे जे आमदार इथं निवडून आलेत त्यांनी या महाराष्ट्र नगरच्या विकासासाठी एकही काम केलेलं नाही. त्यामुळे आता मी सगळ्यांनी जनतेने उभा केलेला मी उमेदवार आहे, प्रयत्न करीत आहे. आपण बघत असाल की भरघोस प्रतिसाद असा जनतेचा मला मिळत आहे. तब्येत खराब झालेली आहे, प्रचार करू करू. मी अपक्ष उमेदवार आहे, माझ्याकडे कुठल्याही प्रकारची यंत्रणा नाही, कुठल्याही प्रकारचं मॅनपॉवर नाही. माझा मॅनपॉवर मतदार जिथं जिथं मी जातो ते उपस्थित राहतात आणि माझ्या प्रचाराला जॉईंट होतात. मी त्यांचे आभारी आहे मतदारांचे. ज्या प्रकारे तुम्ही माझ्या प्रचारात सहभागी होतात त्याच प्रकारे जर 20 तारखेला माझं जी चिन्ह आहे ट्रम्पेट 9 नंबर बटन ते दाबून तुम्ही जर मला विजय केला तर तो विजय माझा नसेल, तो विजय तुमचा असेल आणि पूर्ण अणुशक्तीनगर विधानसभेचा असेल. उपाययोजना करायला भरपूर आहेत. सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छितो की ज्या मूलभूत सुविधा असतात, फूड, क्लोथिंग, शेल्टर, आमदारचे कामं गल्लीत नाली बनवणे, शेड बांधणे हे नाही. ह्या महाराष्ट्रनगरमध्ये तुम्ही बघू शकता एकही मोठं कॉलेज नाही. तर आपलं आमदाराचं कामच इन्फ्रास्ट्रक्चर तयार करणे. तर या महाराष्ट्रनगर आणि पूर्ण अणुशक्तीनगरमध्ये इंजिनिअरिंग कॉलेज असून द्या किंवा MBBS college असून द्या, म्हणजे मेडिकल कॉलेज, कशा प्रकारे मी कॉलेज शाळा बनवू शकतो आणि त्या कॉलेज शाळामध्ये कशा प्रकारे ते माझे विद्यार्थी मोफत शिक्षण घेऊ शकतो ह्याच्यावर माझा सगळ्यात जास्त पहिला लक्ष असणार. आणि जर मी ह्या महाराष्ट्रनगर आणि पुरे अणुशक्तीनगरमध्ये मोफत शिक्षण पहिली ते पदवीधर, उच्च पदवीधरपर्यंत देऊ शकलो तर मी समजेल की राजकारणात येऊन आणि लोकांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आणि मला जिंकून आणलं तर तो विश्वास मी त्यांचा पूर्ण करून दाखवेल असं ध्येय मनात घेऊन प्रचाराला उतरलो आहे.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.